नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. तर आज मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. मी तुम्हाला या चोपडा बाजारातील जे काही म्हणजे माळवी, गावरान, शेरा, सुरती, लेंडी या इत्यादी जातीचे संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार मित्रांनो. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू आता चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी काय नवीन आलं आहे आणि जोड्यांची संपूर्ण किमती वगैरे विचारून, कामाची गॅरंटी वगैरे काय राहील संपूर्ण विचारून तुम्हाला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार मित्रांनो. चला तर मग आता आपण बघू. आता बघा मित्रांनो, एक माडवी जोडी, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार. जे काही शेतकरी वगैरे असतील व छोटे व्यापारी असतील चोपड्यातील, मी त्यांच्या संपूर्ण जोड्यांची तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, पण चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू आता मार्केटला काय नवीन आलं आणि किमती वगैरे कशी आणि कसं आहे शेतकरी मित्रांनो. आता मार्केटला तेजी आल्यामुळे कसं आहे, जी जोड तुम्हाला 90,000 80,000 रुपयाला भेटत असेल तिची किंमत आता तुम्हाला 1 लाखच्या वरतीच भेटेल मित्रांनो. चला बघू मग कशी दाताला दादा आहे?
करतात.
दादाला करतात आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण? गॅरंटी आहे?
एक रुपयावर देऊ तो.
एक रुपयावर. शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. कुठले राहणार आहे?
चौगाव.
हा.
चौगाव.
चौगावचे आहे का? किती जोडे आणले विकायला? दोन जोडे आणले आहे का? तर किंमत काय हिचीवाली?
90,000.
90,000. बघा मित्रांनो, 90,000 रुपये किंमत आहे. मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. व्यवहारमध्ये होईल कमी जास्त?
मग होईल ना, होईल.
होईल का? ए म्हणजे जाळ असं आहे का?
मध्ये होईल ना.
जाळ रेट म्हणजे सांगायचे असतो.
हा, सांगायचं.
गिरेक आल्यावर दोन शब्द शेतकरीचे आणि दोन शब्द आपला, त्यामध्ये उंजेलमध्ये कमी जास्त. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 90,000 रुपये किंमत सांगायची जोडची. बघा तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोडी. नाव काय तुमचे दादा?
गोपाल योगराज राजपूत.
मोबाईल नंबर आहे?
मग 9145 645169.
हां हां तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर गोपाल दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून ही बैलजोडी खरेदी करू शकता. 90,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो ते. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला पण विसरू नका. क्या किंमत आहे भाई इसकी?
81.
81,000 आहे का? असं आहे का? कुठले आहे? असं आहे का? जात कुठली हिचीवाली? माडवी आहे का? नेमाडी जातीची आहे का? हा, काबरी नेमाड आहे मित्रांनो. काबरी नेमाड जातीची बैलजोडी मित्रांनो. किंमत कशी हिची? 81 आहे का? चालू आहे कामाला? गॅरंटी भेटेल संपूर्ण मित्रांनो? गॅरंटी भेटेल, कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे जोड, शेतकऱ्याची जोडी मित्रांनो. तर किती जोडे आहे आपल्याकडे?
पाच बैल.
पाच बैल आहे का? ही जोड पण आपली आहे का? ही कशी दाताला? दाताला करतात आहे का? किती किती दात आहे? हा, दाताला सहा सहा आहे का? गॅरंटी कशी भेटेल मग? संपूर्ण मारक्या बशा पड्याचे संपूर्ण मालक तुम्ही मित्रांनो. बघू शकता तुम्ही, मारक्या बशा पड्याचे संपूर्ण मालक राहणार आहे ते. तसंच किंमत मग कशी आहे दादा? किंमत काय सांगितलं? 60,000 आहे का? उंजेल व्यवहारमध्ये कमी जास्त. नाव काय तुमचं?
तुषार समाधान पाटील.
कुठले राहणार आहे?
किनगाव.
किनगावचे का? मोबाईल नंबर आहे? बोला.
7822880450.
तसं शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर दादांना एक वेळेस भेटून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला आंबाड्या गावाचे व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्यांची माहिती देणार आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
नमस्कार हो.
नमस्कार, काय किंमत आहे जोडीची?
किंमतची 68,000.
68,000 आहे का? मागितले कोणी मार्केटला?
मागताय.
असं आहे का? कितीपर्यंत मागताय?
55 पर्यंत.
55,000पर्यंत. बघा मित्रांनो, 55,000 रुपयाला जोडची मागणी चांगली झालेली आहे. 68,000 रुपये व्यापारी सांगताय. अंबाडे गावाचे व्यापारी मित्रांनो ते. बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, खात्रीची जोड दिसते मित्रांनो, कमी रेटमध्ये आणि आपला शेतकरी बांधवांना एकदम चांगली जोड आहे.
आपला असं आहे, जे किसामा बेन होईन तेच देवानं. नाही आखली जण पैसा आपला माल गॅरंटी नाही.
विचारायला आपल्याला काही आहे का?
किती दात होती?
करता दे भाऊ.
दाताला करतात आहे का? गॅरंटी राहील संपूर्ण?
हो, 2 दिवस आकलो.
2 दिवस दाखलून पैसे. मार्क्यापासून निघाला बैल बदलून भेटेल.
बदलून भेटेल.
बघा मित्रांनो, मार्क्यापासून निघाला बैल बदलून भेटेल. आपल्या अंबाडे गावाचे व्यापारी मित्रांनो, नेहमी बैलजोडी असतात त्यांच्याकडे. मोबाईल नंबर द्या.
87679938 0.
मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर राहुल दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. बघू शकता तुम्ही.
पाच आहे दावलवाले भाऊ, ते पाहून घ्या तिकडे आज.
पहा मित्रांनो, ही एक जोड आहे आपले राहुल भाऊ सोनवणे त्यांची जोड आहे. आपल्या अंबाडे गावाचे व्यापारी मित्रांनो, नेहमी जोडे असतात त्यांच्याकडे. कसे दाताला आहे?
या बी करता भाऊ.
करदात आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण?
चालू आहे सर्व कामाला.
बघा मित्रांनो, चालू आहे संपूर्ण कामाला. जोड चांगली आहे, खात्रीची जोड आहे मित्रांनो. आपले नेहमीचे व्यापारी आपल्या अंबाडे गावाचे नेहमी बैलजोडे आणत असतात मित्रांनो. ते खरेदीसाठी एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण की काही बदल बैल वगैरे बट्या पड्या मार्क्या निघाला तर बैल म्हणजे गॅरंटेड असते आणि बदला करून भेटेल मित्रांनो बैल वगैरे. किंमत काय मग भाऊ याची?
यांचे 65,000.
65,000 आहे का? चालू आहे म्हणजे गाड्या वखरची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
हो दादा, 2 दिवस आकलून पैसे.
2 दिवस कसं आहे आकलून पैसे शेतकरीला. बघा मित्रांनो, खरेदी करण्यासाठी एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. 65,000 रुपये किंमत सांगायची आहे. आल्यावर म्हणजे 5-1 हजार रुपये व्यवहारमध्ये कमी जास्त होत असतं मित्रांनो. एक शब्द शेतकरीचा आणि एक शब्द व्यापारीचा असतो मित्रांनो. तसं बघा, मी तुम्हाला शेतकरी व्यापारींच्या पण जोड्या दाखवतोय. आज बाजार एकदम तेजीला चालू आहे मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, राहुल दादा आणि त्यांच्या जोडची माग चालू आहे. नमस्कार राहुल दादा, किती बैल आहे?
नमस्कार. आपल्याकडे 5 बैल आहे.
आज बैल आहे का? असं आहे का? चालू आहे. कशी दाताला?
हे करता ते.
दाताला करदात आहे का? मित्रांनो बघू शकता, दाताला करदात जोडी आहे, गॅरंटेड बैल जोडी आहे. आपले राहुल दादा चोपड्याचे व्यापारी आहे, राहुल दाऊ सोनवणे नाव आहे त्यांचं. नेहमी जोड्या असतात त्यांच्याकडे, गॅरंटेड बैल जोड्या असतात. कुठली खरेदी आहे आजची?
गर्दी गर्दी एमपीतली सर.
हा, MPची असते का? पाळपट्टी भागाची. असं आहे. किंमत काय आहे याचीवाली?
यांचे 95 सांगतो.
95 सांगताय का? मागताय कोणी मार्केटला?
हा, मागतात त्यांना.
चालू आहे म्हणजे व्यवहार?
नाही, व्यवहार मागितले गेले ते 75,000.
75,000ला मागताय. बघा मित्रांनो, 75,000 रुपयाला जोड मागितली गेलेली आहे. खरेदीसाठी एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. नेहमी म्हणजे गॅरंटेड बैलजोडी असतात त्यांच्याकडे.
बघा मित्रांनो, चांगली जोड आहे. त्या जोडीची काय किंमत राहुल दादा? आणि काय किंमत हिची काका? 95 सांगताय का? बघा मित्रांनो, 95,000 रुपये सांगताय किंमत. जोड बी चांगली आहे. राहुल भाऊ सोनवणे यांची जोडी मित्रांनो, चोपड्याचे व्यापारी आहेत असं. त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो. खरेदीसाठी एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. गॅरंटेड बैल जोडी मित्रांनो. असं आहे का? सिंगलच्या काय मग राहुल दादा? 41 सांगताय का? कसं आहे दाताला? दाताला पूर्ण झाला आहे का? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेला आहे. नेहमी एकदम गॅरंटेड बैलजोडी आणत असतात मित्रांनो ते. तसं एक वेळेस त्यांना खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करायचा, कारण की गॅरंटेड मार्क्या बशा पड्याचे संपूर्ण मालक असतात मित्रांनो ते, कारण की नेहमी शेतकऱ्यांना गॅरंटी देत असतात ते. आणि जे आपल्या खात्रीचे व्यापारी मित्रांनो, आपण त्यांच्यात तुम्हाला बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. मोबाईल नंबर द्या बरं.
9834 793338.
हां. बरं, ठीक आहे. तसं खरेदीसाठी एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बघा मित्रांनो, ही एक नागोर दिसते जातीची बैलजोडी. हिची पण मी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, खात्रीची बैलजोडी वाटते व्याप शेतकरीची. काय किंमत याची दादा?
1.10, 1.10.
1.10. मागितले कोणी मार्केटला?
हा, मागितलं ना मग.
कितीपर्यंत मागताय?
65-70.
65-70पर्यंत. बरोबर आहे. नागोर आहे का नाही मित्रांनो? नागोर जातीची बैलजोडी आहे. नाव काय तुझं भाऊ?
जिका.
जिका पावरा का?
हा.
तर मित्रांनो, आदिवासी भागातील शेतकरी आहे. 1,10,000 रुपये किंमत आहे. नागोर जातीची बैलजोडीची किंमत सांगताय मित्रांनो ते. आणि मार्केटमध्ये जे काही शेतकरी आलेले असतात व व्यापारी आले असतात छोटे मोठे, ते 60-65पर्यंत असं मागताही जोडला. बघू शकता तुम्ही. तर नाव, मोबाईल नंबर आहे तुम्हारे पास?
हा.
बोलो.
9834051291.
तर जर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा. नागोर जातीची बैलजोडी 1,10,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो ते. बघू शकता तुम्ही. दात में कितने कितने? पूरा हो जाले का? चालू है सब काम में? मारक्या बस या पड्या के सब माल मारता नाही ना बैल?
नाही नाही.
बघा मित्रांनो, बैल वगैरे गरीब आहे म्हणे, मारत नाही म्हणे ते. तसं मी तुम्हाला इथं जे काही शेतकरी आलेले त्यांच्या पण जोड्या दाखवतोय. व्हिडिओ आवडल्यास शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.